शहरातील ऊर्दु हायस्कूल परिसरात घाणीचं साम्राज्य, विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका. खाजगी दवाखान्याचा मेडिकल वेस्ट कचरा उघड्यावर फेकल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका. दवाखान्याचा कचरा उघड्यावर फेकणाऱ्यांवर कारवाई कोण करणार? का सगळेच मूग गिळून गप्प बसणार? महानगरपालिका आयुक्तांच्या हलगर्जीमुळे शहरात जिकडे तिकडे कचरा आणि दुर्गंधी पसरत असल्याचा नागरिकांचा आरोप. जालना शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जिकडे तिकडे चोहीकडे घाण कचऱ्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील ऊर्दु हायस्कूल परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरले असून या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमध्ये मेलेल्या अवस्थेत जनावरे आणून टाकल्यानं परिसरामध्ये अत्यंत दुर्गंधी पसरत आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार ही बाब सुज्ञ नागरिकांकडून सांगण्यात येत आहे, परंतु कोणीही अधिकारी कर्मचारी याकडे गांभीर्यानं लक्ष देत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. आज दिनांक 26 रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शाळेच्या शिक्षकांनी माध्यमांशी संवाद साधत असताना सांगितले की जालना शहरातील ऊर्दु हायस्कूल तसेच विस्डम इंग्लिश स्कूलच्या परिसरामध्ये घाण कचरा दिवसेंदिवस वाढत असल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तसेच या कचऱ्यांमध्ये खाजगी दवाखान्याचा वेस्ट कचरा अज्ञातांकडून टाकला जातोय. मेडिकल वेस्टबाबत शासनाचे कडक नियम असताना शासन आणि कायद्याचा धाक नसल्यानं अत्यंत घातक असा दवाखान्याचा कचरा मोकळ्या जागेवर आणून टाकला जात असून याकडे मात्र मनपाच्या कोणत्याही अधिकाऱ्याचं किंवा स्वच्छता निरीक्षकाचं लक्ष नसल्यानं शहराची वाट लागत असल्याचं दिसून येत आहे. या रस्त्यावरून दररोज विद्यार्थ्यांना ये-जा करावं लागतं. अशातच या घाण कचऱ्यामुळं तसेच दवाखान्याच्या मेडिकल वेस्ट उघड्यावर टाकल्यामुळं विद्यार्थ्यांच्या आरोग्याविषयी शिक्षकांसह पालकांना सुद्धा चिंता लागली आहे. महानगरपालिका हद्दीत उघड्यावरील कचरा कुणीही जाळायचा नाही, तसे केल्यास दंड आकारला जाईल अशी सूचना महानगरपालिका शहरवासियांना दिलेली आहे. परंतु रस्त्याच्या कडेचा कचरा महानगरपालिकेचे कर्मचारी उचलत नसल्यानं ते घाण कचरा दिवसेंदिवस वाढत जातोय. परिणामी दुर्गंधी सुटते, ज्याचा परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होतो. त्यामुळे नाईलाजास्तव मोकळ्या जागेवरील कचरा परस्पर जाळला जात असल्यानं त्याचा धूर परिसरामध्ये पसरून प्रदूषण होत आहे. त्याचप्रमाणे हा शरीरास अत्यंत घातक असलेला धूर शाळेच्या खिडकीवाटे वर्गात जातो, ज्यामुळे विद्यार्थी थेट धुराच्या संपर्कात येऊन आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तसेच परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. महानगरपालिकेचे आयुक्त तसेच या भागातील स्वच्छता निरीक्षक यांनी जातीनं लक्ष घालून लवकरात लवकर परिसरातील घाण कचरा साफ करावा अशी मागणी ऊर्दु हायस्कूल प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळी principal Shaikh Nabeel sir, Ashraf sir, Hakim sir, Ibrahim sir, Isaq sir, Nadeem sir, Ishtiyaq sir, Irfan sir, Zubair sir, Saber sir, Arshad sir, Rafiq sir, Asif sir, Sikandar sir, Sartaj sir, Saif sir, Naseem sir, Basit भाई, रजवी भाई, मुजफ्फर सर, मोहजबीब सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांची उपस्थिती होती.
हे बघा, इथं औषधी टाकलेले, वेस्टेज टाकलेले, इथून लहान लहान मुलं जातात. आता हे लहान मुलं गेले इथले, त्यांचं इंजेक्शन वगैरे पायाला टोचले, त्याचं जे इन्फेक्शन होईल, त्याचे जबाबदार कोण राहणार?
आज ये हमारे उर्दू हाई स्कूल और विजडम स्कूल, जो आज हमारे यहाँ के जो बड़े स्टूडेंट भी पढ़ते हैं और छोटे बच्चे भी स्कूल जो यहाँ तालीम हासिल करते हैं, तो आज ये महानगर पालिका की लापरवाही और यहाँ के जो प्रशासक जो बैठे हुए है आयुक्त, आयुक्त की लापरवाही से बच्चों के मतलब जो भी सेहत पे जो परिणाम हो रहा है, इसका पूरा हकदार आज महानगर पालिका का आयुक्त और प्रशासक है. तो आज मैं यही बोलना चाहता हूँ कि आज जो हमारे बच्चे के आगे जो भी सेहत पे परिणाम होगा, तो इसका जिम्मेदार पूरा प्रशासन रहेगा. और इसके बाद यहाँ जो कचरा दिखाई दे रहा है, यहाँ से कचरा हमेशा के लिए हटना चाहिए. जो घंटा गाड़ी इनकी जगह जगह पे नहीं जाने के बाद आज उर्दू स्कूल के बाजू जो कचरा लाके डाल दे रहे हैं, जैसा यहाँ के जो भी अतराफ के परसों देखे तो मेडिसिन, ब्लड में भरे हुए पूरे कपड़े यहाँ को जला के जो स्कूल के विंडो खिड़की के जरिए जो बच्चों के नाक तक, मुंह तक जो भी धुआं जा रहा है, तो आज बच्चों के सेहत खराब हो चुकी है यहाँ. और इसके लिए महानगर पालिका की जिम्मेदारी बनती है कि यहाँ उनका वॉचमैन बिठा के यहाँ जो कचरा डाल रहे हैं, यहाँ का कचरा हमेशा के लिए हटाना चाहिए. और ये जो गंदगी का जो साम्राज्य जो जालना जिला में फैल चुका है, ये तुरंत खत्म होना चाहिए. साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता.
उर्दू हायस्कूल आणि उर्दू प्राथमिक शाळेच्या बाजूला जे कचरा कुंडी आहे, या कचरा कुंडीमध्ये शाळेच्या लहान लहान विद्यार्थ्यांना फार याचा त्रास आहे. याबद्दल आम्ही माननीय कमिशनर, आयुक्त आणि महानगरपालिका शहर यांना वारंवार तक्रार केलेली आहे की कचरा कुंडी इथं उचलून द्यावी, परंतु त्याच्यावर काही त्यांनी कारवाई केलेली नाही आहे. यामुळे लहान लहान मुलांना इथं इतका त्रास होत आहे की दुर्गंधी वास येते, याच्यामुळे त्यांना आरोग्यास धोका निर्माण होत आहे. आणि त्यामुळे त्यांना वारंवार त्यांना तक्रार करण्यात त्यांना काही त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे. यापूर्वी ते इथं एक मेलेले जनावर आलेले आहे. त्याच्यानंतर कचरा कुंडी एवढी घाण वास टाकतात का सांगता येत नाही, इतका वास येत आहे. पालक लोक आम्हाला एवढं तक्रार करतायत का तुम्ही शाळेचे प्रशासन याच्याबद्दल काही करत नाही म्हणून. आम्ही वारंवार तक्रार करून याच्यावर त्यांनी काही कारवाई करत नाही. यापुढे काही विद्यार्थ्यास धोका झाला तर याची जबाबदारी महानगरपालिकेची राहील, एवढं मी सांगू इच्छितो. मला अब्दुल हकीम कुरेशी, junior clerk, Urdu high school, Jalna.
Urdu primary school के कोने के अंदर यहाँ पर बहुत दिनों से कचरा पड़ा हुआ है. लोग मुर्दार जानवर यहाँ पर लाके डालते हैं. छोटे छोटे बच्चे स्कूल को जाते हैं और उनकी सेहत के लिए बड़ा खतरा है. स्कूल बहुत नज़दीक में है, बाजू मस्जिद भी है. बार बार है तो महानगर पालिका लोगों को इत्तला दिए, लेकिन लोगों ने इस तरफ कोई ध्यान नहीं दिया. और हम बार बार कहना चाह रहे हैं कि बच्चों की सेहत को खतरनाक हो रहा है और लोग यहाँ पर है तो कचरा डाल रहे और घंटा गाड़ी भी यहाँ से कचरा लेकर नहीं जा रही है और डीपी भी यहाँ पर जल गई है. बाद इससे पहले गाड़ियाँ जल गई है कचरे की वजह से. लोग पूरा शहर का बहुत सारा कचरा यहाँ पर डाल देते हैं और बेफिक्र होकर चले जाते हैं. और यहाँ पर छोटे छोटे बच्चे स्कूल पढ़ते हैं, जिससे उनकी ज़िंदगी को खतरा लाहक है और उनको सांस लेने में दिक्कत होती है. मैं उर्दू स्कूल का टीचर शेख इब्राहिम.